निर्माण सेनेचा विजय असो. आर टी ई मध्ये प्रवेश मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
आर टी ई मध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. विद्यार्थी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा
विजय असो. विजय असो.
असे कसे देणार नाही? असे कसे देणार नाही? असे कसे देणार नाही?
नवनिर्माण सेनेतर्फे आज जिल्हा क्रीडा संकुलाबाबत निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, काय नेमका विषय आहे?
जळगाव जिल्ह्यामध्ये आज एकमेव जिल्हा क्रीडांगण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, त्याला आपण जिल्हा स्टेडियम म्हणतो. त्या जिल्हा स्टेडियममध्ये इतकी घाण आहे की तिथं म्हणजे आज जिममध्ये जर बघितलं तर सर्वातले जे इन्स्ट्रुमेंट आहेत ते सर्व तुटलेले आहेत. तिथं कुठल्याही प्रकारची स्वच्छतागृहांची व्यवस्था नाही आहे. तिथं जे जळगाव जिल्ह्यामधून किंवा जळगाव शहरामधून जे काही खेळाडू खेळण्यासाठी येतात तर त्यांच्यासाठी ते राहण्याची व्यवस्थासुद्धा आज त्या ठिकाणी नाही आहे. दुसरं महत्त्वाचं, इतकं मोठं स्टेडियम म्हणजे इतकं मोठं ग्राउंड मैदान असताना सुद्धा त्या मैदानामध्ये आज ब प्रचंड प्रमाणात गवत त्या ठिकाणी झालेले आहेत. तिथे गवत काढण्यासाठी सुद्धा प्रशासनाकडे पैसा नसेल किंवा वेळ नसेल तर जिल्हाधिकारी साहेबांच्या निर्देशनास आम्ही आणून दिलेलं आहे की बा तुम्ही जे जळगाव जिल्ह्याचे जे खेळाडू आहेत आणि आज आपल्या जळगाव जिल्ह्याला चार मंत्री आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता नियुक्त झालेल्या अक्षताई खडसे या क्रीडा राज्यमंत्री असताना सुद्धा आज जळगाव जिल्ह्याच्या ग्राउंडची अशी परिस्थिती असताना तर त्यांच्या लक्ष द्यावं अशी आम्ही जिल्हाधिकारी यांना मागणी केलेली आहे.
त्यांना आर टी चे अर्ज दाखल करून सुद्धा ॲडमिशन मिळत नाही आहे.
राईट टू एज्युकेशन अंतर्गत अनेक पूर्ण जिल्ह्यांमध्ये अनेक शाळांमध्ये पंचवीस टक्क्यांमध्ये गोरगरीब मुलांचे नंबर लागलेले आहेत. पण या शासनाकडे लाडक्या बहिणीकरता पैसे आहे, लाडक्या भावाकरता पैसे आहे, पण या महाराष्ट्र राज्यातल्या गोरगरिबांच्या मुलांना शिकण्याकरता म्हणून पैसे नाही आहे. संस्थाचालक मगरुरीने सांगतात की आमच्याकडे शासनाने पैसा दिलेला नाही म्हणून आम्ही मंजूर झालेले ॲडमिशनसुद्धा करणार नाही. जर हे ॲडमिशन करणार नसतील तरी लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडकी खुर्ची योजना राबवण्यापेक्षा या गोरगरिबांकरता लाडकं शिक्षण योजना शासनाने राबवावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि यावल तालुक्यातला हा एक खूप मोठा विषय आहे. आर टीमध्ये पंचवीस अर्ज मंजूर असून सुद्धा शिक्षणाधिकाऱ्यांचं इथे ऐकत नाही. जिल्हाधिकारी महोदयांकडे आज आम्ही आलेलो आहोत. जिल्हाधिकारी महोदयांनी परत या सगळ्या पालकांना जिल्हा परिषदमध्ये पाठवलेलं आहे. जर या जिल्ह्यामध्ये आर टीचे ॲडमिशन झालेले नाहीत, होणार नाहीत, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण जिल्ह्यामधील आर टी पालकांची एकत्र मिटिंग घेऊन शासनाला धडा शिकवेल आणि या सगळ्या योजना बंद करून सगळ्यात पहिले लाडकी शिक्षण योजना राबवावी अशी आमची मागणी आहे.
जळगाव जिल्ह्यातले किती विद्यार्थी आतापर्यंत वंचित आहे?
आत्तापर्यंत जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये अडीच ते तीन हजार विद्यार्थी वंचित आहेत. अनेक या यावल तालुक्यातले पालक आमच्याकडे आलेले आहेत. आज आम्ही जिल्ह्यातल्या सगळ्या पालकांना विनंती करतो की त्यांच्याकडे जर का या आर टीमधले ॲडमिशन घेण्याकरता संस्थाचालक मगरुरी करत असतील तर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्याला संपर्क साधावा. त्यांची योजना जी आहे ती लागू करण्याचं काम आम्ही करू.
एक मिनिट.
अर्ज भरलेले आहेत, मात्र अद्यापही विद्यार्थ्यांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे ॲडमिशन देण्यात येत नाही. आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, निवेदन दिले.
तर आर टी ईचा विषय असा होता, आम्ही म्हणजे यांचे नंबर विद्यार्थ्यांचे नंबर लागून पण शिक्षण यावल गट विकास अधिकाऱ्यांकडे पण आम्ही हे केले, पाठपुरावा केला, तरी पण अर्ज करून शिक्षण संस्थेचे मालक चालक या त्या गोष्टींना पालकांना दमदाटी करून ते ॲडमिशन न घेण्याचं कारण सांगतायत की असं आम्हाला वरतून आदेश नाही आहे, आमच्याकडे लेटर आले नाही आहे किंवा यादी आली नाही आहे. आणि आम्ही गट विकास अधिकारी, शिक्षण अधिकारी यावलचे यांना अर्ज करून त्यांना त्या यादी आम्ही घेतलेल्या आहे स्वतः आणि कमीत कमी आठ ते दहा विद्यार्थ्यांचे नावं त्या यादीत आले, वरती ऑनलाईन पण दिसत असून ते संस्थेचे चालक मालक पालकांना दमदाटीच्या विषयी आम्ही करणार नाही, होणार नाही, आम्हाला शासनाने असं मंजुरी देत नाही, अशा गोष्टी वारंवार सांगतायत. आणि पालकांचं म्हणणं असं आहे किंवा आम्ही ह्या गोष्टी आमच्या नाव आले, आमच्या मुलांनी त्या परीक्षेत फॉर्म भरून पास झाले तर आमच्या मुलांना तुम्ही प्रवेश द्यावे. आता अद्याप ऑगस्ट महिना येऊन गेला तरी मुलांना त्या शाळेमध्ये संस्थेमध्ये घेतलं जात नाही, त्यांच्या शिक्षणाचं नुकसान होतं आहे. तरीही त्या लवकरात लवकर शिक्षणाधिकारी जळगाव किंवा यावल गट शिक्षणाधिकारी यांनी त्यात लक्ष घालावं, आमची अशी मागणी आहे.
किती विद्यार्थी आहेत?
यावर किती कुठले खाजगी शाळा आहेत का सर्व यावलच्या?
आठ विद्यार्थी. नाही, यावलची इंग्लिश मिडियम शाळा आहे ती, खाजगी शाळा आहे ती.
खाजगी
तर त्यात इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये त्यांनी पाठपुरावा केलेला आहे, तरी पण ते उडवाउडवीचे उत्तर देत आहेत नेहमी.
नाव नाव सांगा आपलं.
मी कल्पेश राजेंद्र पवार, महाराष्ट्र विद्यार्थी रावेर लोकसभा.
ठीक आहे.
तर आमचं ते त्यांचं शैक्षणिक वर्ष वाया जाईल याची सर्व जबाबदारी शिक्षणाधिकाऱ्याची असेल.
काय अडचणी येत आहेत तुम्हाला?
त्यांचा नंबर लागलेला आहे आर टी एनच्या अंतर्गत, इंग्लिश मीडियम दोनगाव.
कुठली शाळा आहे, कोणतं गाव? अच्छा, काय
आम्ही वारंवार तिथे दोन तीन वेळेस गेलो तर ते म्हणतात आम्ही ॲडमिशन देऊ शकत नाही.
अच्छा, शाळा प्रशासन कुठली?
हां, चेअरमन, शाळेचे चेअरमन,
अच्छा, कुठली शाळा?
किनगाव दोनगाव,
इंग्लिश मीडियम. हो.
English medium.
किती पालक आहे असे टोटल?
बारा ते तेरा पालक.
नाव सांगा आपलं.
बलवंत भाऊराव पाटील.
ठीक.